करून त्याच्या घटनेबद्दल माहिती घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यांना आम्ही विनंती केली की अन्य काही चुकीचे वगैरे जर त्याच्यामध्ये वकिलांच्या विरुद्ध ॲलिगेशन्स झाले, आरोप झाले, तर याबद्दल व्हिडिओ पुरावा आहे. त्यामुळं कदाचित एखाद्या वेळेस महिला म्हणून चुकीचे आरोप केले गेले समजा चुकून, तर त्याची काय आपण दखल घेऊ नका, तर तशा कुठल्याही प्रकारची गोष्ट होणार नाही असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि आपली फिर्याद दाखल करून लवकरात लवकर जे काय आरोपी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं पण त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे.
अजित चंद्रकांत बनसोडे यांनी जी फिर्याद आपल्याला दिलेली आहे, त्या फिर्यादी अंतर्गत बारामती शहर पोलीस स्टेशन येथे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्या अनुषंगाने घटनास्थळ पंचनामा करून आपण पुढील तपास, जी काही कायदेशीर कारवाई आहे ती कारवाई आपण करत आहोत. त्यात स्वतः मी तपासी अधिकारी आहे. त्या अनुषंगाने जी जी त्यांनी घटना सांगितलेली आहे, त्या घटनेच्या अनुषंगाने आपण तपास करीत आहोत. आरोपी आपल्या ताब्यात आहेत. आरोपींची सुद्धा जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून आपण पुढील कायदेशीर कारवाई करू.